नाही, पक्षांतर्गत विरोध नाही. प्रत्येकाला आमदारकी मागण्याचा हक्क आहे, त्यामुळे ते आमदारकी मागतात म्हणजे ते मला विरोध करतात असं काही नाहीये. ज्यावेळेस पक्ष ठरवेल कुणाला द्यायचं त्यावेळेस ते देतील आणि त्यानंतर निवडणूक छान पार पडेल.
तुमच्या कार्यक्रमाला ते येत नाही.
तुम्ही पाठीमागे एकदा म्हणाला होता की आम्ही ग्राउंड तयार करून ठेवलंय, त्याचा धागा पकडून पुढचे कार्यकर्ते तयार झाले.
आता त्यांनी ग्राउंड काय केलंय मला माहिती नाही ॲक्च्युली, कारण त्यांच्या ग्राउंडवर मी अजून गेली नाहीये.
तुम्ही त्यांच्या कार्यक्रमांना जात नाही किंवा ते तुमच्या कार्यक्रमांना येत नाही, या सगळ्यामुळं पक्षाला फटका बसणार नाही का विधानसभेमध्ये?
ॲक्च्युली त्यांनी मला बोलवलं तर मी 100% जाईल त्यांच्या कार्यक्रमाला. मी कधीच असं केलं नाही, म्हणजे इवन मी दुसऱ्या पक्षाच्या लोकांच्याही जाते कार्यक्रमाला, तर आपल्या पक्षातल्या का नाही जाणार? 100% जाईल. त्यांनी मला बोलवलं नाहीये आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला मी त्यांना बोलवलेलं आहे, पण ते आले नाहीयेत.
नाही, पूर्वी
तुमच्या मतदारसंघात पण पोस्टर लागलेले आहेत, एक मराठा लाख मराठा.
पर्वती लढण्यावर आपण ठाम आहात.
हो, पर्वती म्हणजे जाऊ कुठे तेच मला मी विचारलं ना, मी जाऊ कुठे पर्वती सोडून?
मग हे ठरवून तिकडे तुमच्या मतदारसंघात एक मराठा लाख मराठ्याचं वातावरण निर्मिती केली जाते, हे सगळं कोण करतं?
मला असं वाटतं की मी आता जवळजवळ 17-18 वर्ष राजकारणात आहे. कधीही माझ्याकडे जातीनिहाय राजकारण झालं नाही. मला माझ्या दृष्टीने सगळे सेम आहेत. माझ्या दृष्टीने त्या लोकांशी माझे संबंध हे जाती पलीकडचे सगळ्यांशी आहेत. त्यामुळे मला नाही वाटत माझ्याकडे जातपातचं राजकारण
पर्वती लढणार
नाही, पूर्वी पक्षाकडून जे इच्छुक होते ते पक्षाची शिस्त पाळायचे, पण यंदाच्या या निवडणुकीत आपल्याला शिस्त पाळताना दिसत नाहीये.
ताई
उघड उघड आमदारांच्या विरोधात भूमिका मांडतात ते. काय वाटतं, कुठेतरी पक्षाची शिस्त हा?
ते भाजपत पहिल्यांदा दिसतं मी ठरवून आणि पक्षातनच त्यांना फूस लावली जाते.
नाही. आता जसं तुम्ही म्हणता तसं पक्षातनं फूस लावली जाते का नाही वगैरे असं काही परसेप्शन नाही. मला असं वाटतं की इच्छुक आहेत लोक, सगळीकडे इच्छुक आहेत आणि आता इच्छुक असणं ही काही चूक आहे का? आहेत इच्छुक, मागतात तिकीट. त्यामुळं जे काही पार्टी ठरवेल शेवटी ते सगळे ऍक्सेप्ट करतील.
पण याचा
तिकीट तुम्हालाच मिळालं.
ताई
फटका विधानसभेला बसेल असं वाटतंय पक्षांतर्गतच बाहेर.
नाही, कारण दरवेळच्या जेव्हा इलेक्शन येते ना त्यावेळेस इच्छुक त्यांचे तिकीट मागतातच ना. तर तो फटका बसायचा असता तर तो मागच्या वेळेस पण बसला असता, तो नाही बसला.
ताई, 15 वर्ष सलग तुम्ही आहात आणि आता सुद्धा तुमची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. अशा वेळी पुन्हा मगाचाच प्रश्न की 15 वर्ष सलग तुम्ही प्रतिनिधित्व करताय, त्यामुळे मंत्रिपदापासून तुम्हाला अद्यापही वंचित राहावं लागलंय. आता काय इच्छा?
वक्त से पहले नसीब से ज्यादा कुछ मिलता नहीं.
भीमाल्यांना उमेदवारी मिळेल तर त्यांचं काम तुम्ही सक्रियपणे करणार का?
ज्याला उमेदवारी मिळेल त्याचं काम करणार.
चल.